panhala इथल्या संजीवन शिक्षण समूहाच्या संजीवन विद्यालय आणि संजीवन पब्लिक स्कूल या दोन्ही प्रशालांचं वार्षिक स्नेह संमेलन जिओ जीवस्य जीवनम या अभिनव संकल्पनेवर सादर करण्यात आलंय. निसर्ग हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक असून तो जपण्याची जबाबदारी सर्व समाज घटकांची आहे. म्हणूनच आपणा सर्वांनी निसर्गाचं संरक्षण आणि संवर्धन केलं पाहिजे, असा संदेश स्नेह संमेलनातून देण्यात आला. panhala इथल्या संजीवन शिक्षण समूहाच्या संजीवन विद्यालय आणि संजीवन पब्लिक स्कूल या दोन्ही प्रशालांचं वार्षिक स्नेहसंमेलन जिओ जीवस्य जीवनम या अभिनव संकल्पनेवर सादर करण्यात आलं. यावर्षीचा आदर्श विद्यार्थी अजिंक्य पाटील आणि वेदिका कदम यांचे पालक तसंच मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. संजीवन हे आमच्या पाल्यांचं संस्कार केंद्र असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचं पालकांनी सांगितलं. त्यानंतर अद्ययावत ध्वनी, प्रकाश यंत्रणेनं सजलेल्या आणि गीत संगीतानं रंगलेल्या रंगारंग कार्यक्रमाला उपस्थितांनी दाद दिली. यावेळी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी विविध कलाविष्कारांचं प्रदर्शन करत मालवणी गाऱ्हाणं, बाळूमामा यांची भाकणूक अशा विविध उदाहरणाद्वारे मानव आणि वन्यप्राणी यांचा संघर्ष आणि त्याचं मूळ असणारी मानवाची भोगवादी वृत्ती, त्याचे दुष्परिणाम यांची सुंदर कथाबीजात गुंफण करत शेवटी निसर्ग हाच मानवाचा तारणहार असल्याचा संदेश दिला आणि कार्यक्रमाच्या अखेरीस पालकांकडून स्वयंस्फूर्तीनं जमा झालेली शेकडो झाडं संजीवनच्या प्रांगणात रुजवण्याचा निर्धार केला. यावेळी संजीवन समूहाचे संस्थापक अध्यक्ष पी आर भोसले, सहसचिव एन आर भोसले, सचिव जी एन खराडे, संचालक R D Kangaonkar, Shrikant Ghatge, Sangram Patil, R R Bhosale, Kiran Salokhe, कार्यकारी संचालक सौरभ भोसले, ऋषिकेश भोसले, संजीवनच्या विविध ज्ञानशाखांचे प्राचार्य Mahesh Patil, K K Powar, B R Belekar, P N Patil, Shilpa Sangavkar यांच्यासह विद्यार्थी, पालक, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते.